साप्ताहिक समालोचन प्रसारित करत आहोत.
लेखक आहेत किशोर आपटे आणि निवेदन केलं आहे हेमांगी कुलकर्णी यांनी. राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन दरवर्षीच्या परंपरेनुसार नागपूर करारानुसार 8 ते 14 डिसेंबर दरम्यान नागपुरात झालं. स्थानिक निवडणुकांच्या आचारसंहितांच्या कारणास्तव यावर्षी केवळ 8 दिवसांच्या छोटेखानी सत्रामध्ये देखील कामकाज झालं. पुढील अधिवेशन 23 फेब्रुवारी 2026 रोजी मुंबई इथं होणार असल्याची घोषणा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी विधानसभेत केली. या सत्रात एकूण 7 बैठका झाल्या. त्यात प्रत्यक्ष झालेलं कामकाज 72 तास 35 मिनिटे इतकं होतं. म्हणजेच रोजचं सरासरी कामकाज 10 तास 22 मिनिटे इतकं झालं. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी बंकिमचंद्र चॅटर्जी लिखित वंदे मातरम या गीताला 7 नोव्हेंबर 2025 रोजी 150 वर्ष पूर्ण झाली. त्या ऐतिहासिक पर्वानिमित्त सभागृहामध्ये वंदे मातरम या संपूर्ण गीताचं समूह गायन करण्यात आलं. कामकाजाच्या सुरुवातीला अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी नियमित राष्ट्रगान आणि राज्यगीत झाल्यानंतर संपूर्ण राष्ट्रगानाचा कामकाजात समावेश केला. याशिवाय तालिका अध्यक्षांच्या नावांची घोषणा, पुरवणी मागण्या, विधेयकं आणि शोकप्रस्ताव हे नियमित कामकाजाचे विषय होते. कामकाजाच्या सुरुवातीला अध्यादेश पटलावर ठेवण्यात आले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वर्ष 2025-26च्या 75,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या पुरवणी मागण्या पटलावर मांडल्या. या पुरवणी मागण्यांमध्ये राज्य सरकारकडून आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांच्या नैसर्गिक आपत्ती निवारणासाठी 15,648 कोटी, कृषीसाठी 454 कोटी, शालेय शिक्षण आणि अन्य मागास घटकांच्या शुल्कासाठी 2,385 कोटी, नगर विकास, कामगार कौशल्य, सामाजिक कल्याण 6,559 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी 7 कोटी, सामान्य प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग 162 कोटी, माहिती पोलीस प्रशासकीय सेवेसाठी 577 कोटी, जलपरिवहनासाठी 2035 कोटी, रेल्वे धोरण संचलनासाठी 161 कोटी, महसूल विभाग 12 कोटी, पाणी पुरवठा 196 कोटी, इतर मागास वर्गासाठी 1703 कोटी, नगर विकास 2636 कोटी, सार्वजनिक बांधकाम रस्ते विकास 5893 कोटी आणि जलसंपदा 3206 कोटी रुपयांची यात तरतूद आहे. त्यानंतर अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शोकप्रस्ताव मांडला. त्यात शिवाजीराव कर्डिले या विद्यमान सदस्यांसह माजी सदस्य महादेवराव शिवणकर, भारत बोंद्रे, श्याम आष्टेकर, यशवंत दळवी, नारायण पटेल, सिद्धरामप्पा पाटील, गिलबर्ट मेंडोसा, राजीव देशमुख, निर्मला ठोकळ या सदस्यांच्या निधनाबद्दल शोकसंवेदना व्यक्त करणारा ठराव मांडला. सदस्यांनी उभं राहून मौन बाळगून दिवंगत सदस्यांना आदरांजली वाहिली. त्यानंतर कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. राज्य विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी 9 डिसेंबर रोजी विधानसभेत प्रश्नोत्तरांच्या तासाला फलटण इथल्या डॉक्टर संपदा मुंडे मृत्यू प्रकरणी चर्चा झाली. याबाबत राज्य सरकार पीडितेच्या कुटुंबियांना न्याय देण्यासाठी शासन कटिबद्ध आहे, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. तर बेकायदा गुटखा विक्रीसारख्या गुन्ह्यात देखील मकोकासारख्या कायद्याद्वारे कारवाई करण्याचे संकेत मुख्यमंत्र्यांनी दिले. तर राज्यातील भटके कुत्रे, बिबटे यांच्या उपद्रवाबाबतच्या प्रश्नावर लक्षवेधी सूचनेद्वारे चर्चा झाली. याशिवाय सचिव तुकाराम मुंढे यांच्या वतीनं आमदार कृष्णा खोपडे यांना धमकी देण्यात आल्याबाबत मुद्दा उपस्थित करण्यात आला. त्यानंतर सभागृह 10 मिनिटांसाठी तहकूब करण्यात आलं. विधेयकं आणि नियम 293 अन्वये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर देखील चर्चा झाली. मुंबईत पवई इथं आर्य स्टुडिओ इथं रोहित आर्या या राज्य सरकारच्या सल्लागारानं कथित थकीत रकमेच्या वसुलीसाठी लहान बालकांना ओलीस ठेवण्याच्या घटनेत पोलिसांकडून त्याचा चकमकीत मृत्यू झाल्याप्रकरणी लक्षवेधी उपस्थित करण्यात आली. विजय वडेट्टीवार आणि अन्य सदस्यांनी हा शासकीय पाठिंब्यानं पोलिसांनी केलेला खून असल्याचा आरोप केला. या प्रकरणी पोलिसांनी कारवाई करून अनेक चिमुकल्यांचा जीव वाचवल्याचं राज्यमंत्री भोयर यांनी सांगितलं. विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशीच्या कामकाजात 10 डिसेंबर रोजी वर्ष 2025-26 या वर्षाच्या पुरवणी मागण्यांवरील चर्चा, लक्षवेधी, प्रश्नोत्तर, 293 अन्वये चर्चा या नियमित कामकाजासाठी 2 सत्र घेण्यात आली. राज्य निवडणूक आयोगाविरोधात महाभियोग प्रस्ताव आणण्याची सूचना काँग्रेस सदस्य नाना पटोले यांनी केली. मात्र अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी ती फेटाळून लावत या सदनात तशा प्रकारची सूचना करता येणार नसल्याचं सांगितलं. तर लाडक्या बहीण योजनेच्या अंमलबजावणीवरून विरोधकांनी सभात्याग केला. प्रश्नोत्तरानंतर पुन्हा लक्षवेधीचं कामकाज घेण्यात आलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यात मोठा घोळ झाला आहे असा गंभीर आरोप करत महिलांना 2100 रुपयांची वाढीव मदत कधी देणार असं विचारलं तर सत्ताधाऱ्यांनी विरोधकांचे आरोप खोडून काढले. त्यानंतर महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीबाबत ग्वाही दिली. मात्र त्यांच्या उत्तरानं समाधान न झाल्यानं विरोधकांनी सभात्याग केला. त्यानंतर वर्ष 2025-26च्या पुरवणी मागण्यांवर चर्चा सुरू करण्यात आली. त्यात नगरविकास, गृहनिर्माण आणि पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागांच्या मागण्यांवर चर्चा आणि मतदान घेण्यात आलं. विधानसभेच्या चौथ्या दिवशी 11 डिसेंबर रोजी कामकाज 2 सत्रात पार पडलं. सकाळी 9:45 वाजता विशेष बैठकीत नियम 293 अन्वये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सत्ताधारी आणि विरोधकांच्या प्रस्तावावर चर्चा घेण्यात आली. तर प्रश्नोत्तर, लक्षवेधी याशिवाय वर्ष 2025-26 या वर्षाच्या पुरवणी मागण्यांवरील महसूल, कृषी, सार्वजनिक बांधकाम विभाग अशा महत्त्वाच्या विभागांच्या चर्चा घेण्यात आल्या. 5:30 वाजता चर्चारोधानं या चर्चांवर मतदान घेऊन त्या मंजूर करण्यात आल्या. विरोधकांचा सरकारच्या शेतकऱ्यांबाबतच्या नाकर्त्या धोरणाचा निषेध म्हणून सभात्याग, मंत्री बावनकुळे यांचा सलग दुसऱ्या दिवशी विरोधकांकडून करण्यात आलेला गुणगौरव ही कामकाजाची वैशिष्ट्ये सांगता येतील. विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनाच्या कामकाजाच्या पाचव्या दिवशी 12 डिसेंबर रोजी नियमित बैठकीत प्रश्नोत्तर, विधेयक यांच्याबरोबर अनेक दिवसांपासून प्रलंबित अर्धा तास चर्चा घेण्यात आल्या. त्याशिवाय नियम 293 अन्वये सत्ताधारी आणि विरोधी पक्षांच्या चर्चांचे प्रस्ताव असं कामकाज झालं. सकाळी 11 वाजता नियमित कामकाजात तारांकित प्रश्नोत्तर पुकारण्यात आली. त्यावेळी सुरुवातीला काँग्रेस सदस्य नाना पटोले यांनी माजी लोकसभा अध्यक्ष शिवराज पाटील चाकूरकर यांच्या निधनाबद्दल शोक प्रस्ताव घेण्याबाबत सूचना केली. मात्र अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी याबाबत राजशिष्टाचार नियमांनुसार सदस्यांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या अंत्यविधीनंतर संबंधित यंत्रणांकडून अध्यक्षांना संदेश प्राप्त झाल्यावर शोक प्रस्ताव घेतला जातो असं सांगितलं. त्यानंतर प्रश्नोत्तरांचा तास सुरू झाला. प्रश्नोत्तरानंतर विधानसभा विशेषाधिकार समितीचा अहवाल समिती प्रमुख नरेंद्र भोंडेकर यांनी सादर केला. या अहवालात 17 जुलै 2025 रोजी विधानभवन मुंबई इथं विधानसभा सदस्य जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या धक्काबुक्कीच्या घटनेबाबत चौकशी अहवाल आणि शिफारसी करण्यात आल्या. त्यानुसार संबंधित व्यक्तींना 2 दिवस कारावास आणि 2029 पर्यंत परिसरात मज्जाव करण्यात यावा अशी शिफारस करण्यात आली. विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनाच्या 6व्या दिवशी सकाळी पहिल्या सत्रात लक्षवेधी सूचनांचं कामकाज घेण्यात आलं, तर नियमित बैठकीत प्रश्नोत्तर, लक्षवेधी, नियम 293च्या चर्चा आणि विधेयकांचं कामकाज घेण्यात आलं. लक्षवेधीनंतर माजी लोकसभा अध्यक्ष शिवराज पाटील चाकूरकर यांच्या निधनाबद्दल शोकप्रस्ताव अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मांडला. त्यानंतर सदस्यांनी स्तब्ध उभं राहून आदरांजली वाहिली. त्यानंतर ज्येष्ठ सदस्य सुधीर मुनगंटीवार यांनी अनेक लक्षवेधी तसंच कामकाजातील प्रश्नाची उत्तरं वेळेत सदस्यांना मिळत नसल्याबाबत नाराजी व्यक्त केली. त्यावर अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी उद्या सभागृहाचा अंतिम दिवसाचं कामकाज संपण्यापूर्वी सर्व प्रश्नांची उत्तरं विधिमंडळ सचिवालयाकडे प्राप्त न झाल्यास मुख्य सचिव यांच्यावर विशेषाधिकार हक्कभंगाची कारवाई करण्याचे निर्देश दिले. राज्य विधिमंडळाच्या 8 डिसेंबरपासून सुरू झालेल्या हिवाळी अधिवेशनाचं सूप 14 रोजी वाजलं. रविवार असून देखील सभागृहाचं कामकाज 2 सत्रात घेण्याची ऐतिहासिक नोंद ठरावी अशी घटना घडली. सत्राची सांगता करताना मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रात सुरू केलेल्या योजना 5 वर्ष सुरूच राहणार असून विकासाचा वेग वाढवताना महाराष्ट्र आता थांबणार नसल्याची ग्वाही दिली. विरोधी पक्षांकडून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सरकारनं अचानक गुंडाळल्यानं बेरोजगार तरुणांची फसवणूक झाल्याच्या आरोपामुळे काही काळ सभागृहात शाब्दिक तणाव निर्माण झाला होता. हेच शेवटच्या दिवसांच्या कामकाजाचं वैशिष्ट्य सांगता येईल. पुढील सत्र 23 फेब्रुवारी 2026 रोजी मुंबईत होणार आहे. चर्चा संपल्याचं जाहीर करतानाच अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिवंगत सदस्य नानाभाऊ एंबडवार यांच्या निधनाबद्दल शोकप्रस्ताव सादर केला. त्यानंतर संसदीय कार्यमंत्री यांनी सदस्यांच्या आचरणाबाबत नियम तयार करण्यासाठी समिती गठीत करण्याचा प्रस्ताव सादर केला. तर विशेषाधिकार हक्कभंग समितीच्या शिफारसी स्वीकारून लागू करण्याबाबत मुख्यमंत्र्यांचा प्रस्ताव सादर करण्यात आला. अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी त्यानंतर 8 तारखेपासून 14 तारखेपर्यंतच्या कामकाजाच्या बैठकीतील उपलब्धीबाबतचं निवेदन सादर केलं. आता एका विधान परिषदेच्या साप्ताहिक कामकाजाचं समालोचन. लेखक आहेत मंजुषा जोशी आणि निवेदन केलंय हेमांगी कुलकर्णी यांनी. विधिमंडळाच्या अधिवेशनात दुपारी 12 वाजता विधान परिषद कामकाजाला वंदे मातरम आणि राज्यगीतानं सुरुवात झाली. यावेळी सभापती राम शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह सत्ताधारी आणि विरोधी पक्षांचे सदस्य उपस्थित होते. त्यानंतर वंदे मातरम गीताला 150 वर्ष पूर्ण झाल्याचं औचित्य साधून सभागृहात संपूर्ण वंदे मातरम गीत गायन करण्यात आलं. विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात एसटी परिवहन कर्मचाऱ्यांच्या थकीत देयकांवर आणि भरती प्रक्रियेवर महत्त्वपूर्ण चर्चा झाली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार सचिन अहिर यांनी दिवाळी बोनस थकबाकी आणि कर्मचाऱ्यांच्या विविध देयकांबाबत सरकारकडे प्रश्न उपस्थित केला. अहिर यांनी राज्य सरकारकडे विचारणा करताना किती रक्कम थकीत आहे आणि ती केव्हा दिली जाणार असा प्रश्न केला. यावर उत्तर देताना सत्ता पक्षाचे आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलं की भविष्य निर्वाह निधी, उपदान निधी, प्रवासी कर आणि इतर देयकांसह 4190 कोटी रुपये थकबाकी आहे, हे खरं आहे. ते म्हणाले की एसटी महामंडळाबाबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि कामगार प्रतिनिधींच्या उपस्थितीत चर्चा झाली असून सर्वांच्या संमतीनं दिवाळी बोनस आणि थकबाकी पोटी दर महिन्याला 65 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. पुढील 6 ते 8 महिन्यांच्या आत सर्व थकबाकीची पूर्णपणे भरपाई करण्यात येईल. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार शशिकांत शिंदे यांनी एसटी मधील नवीन भरती कमी वेतनावर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर होत असल्याचा मुद्दा उपस्थित केला. त्यावर प्रतिउत्तर देताना प्रताप सरनाईक म्हणाले की एसटी कामगारांच्या पाठीशी सरकार ठामपणे उभं आहे. प्रत्येक महिन्याच्या 7 तारखेपर्यंत कर्मचाऱ्यांच्या खात्यात वेतन जमा केलं जातं. भरती कायमस्वरूपी न करता खासगी माध्यमातून करण्याचं कारण म्हणजे राज्य सरकारच्या सहकार्यानं 8,000 नवीन बसेस घेतल्या जात आहे. तसंच 5,000 बसेस घेण्यासाठी निविदा प्रक्रिया सुरू आहे. नागपूर हिवाळी अधिवेशनात विधान परिषदेत कृषी योजनांवरील अर्ज, मंजुरी आणि निधी वितरणाचा मुद्दा उपस्थित झाला. भाजपचे रणजितसिंह मोहिते पाटील यांनी राज्यातील 48 लाख शेतकऱ्यांनी अर्ज केले असताना फक्त 34 लाखांची निवड झाल्याबाबत प्रश्न उपस्थित केला. त्यावर उत्तर देताना राज्यमंत्री आशिष जयस्वाल म्हणाले की मागील 5 वर्षात लॉटरी प्रक्रियेमुळे अनेक अर्ज वेटिंग लिस्टमध्ये राहायचे, परंतु आता कृषी समृद्धी योजना लागू झाल्यानं शेतकऱ्यांचे सर्व अर्ज मंजूर करण्याची शासनाची भूमिका आहे. त्यांनी स्पष्ट केलं की फॉर्म अपलोड होताच 100% रक्कम देण्याची प्रक्रिया सुरू राहील. यंदा 10,99,000 अर्ज अपलोड झाले असून त्यापैकी 7,60,000 अर्ज पूर्वमान्य तर 3,45,000 अर्ज मंजूर झाले आहे. चर्चेत सतेज पाटील यांनी एकूण 48 लाख अर्जांपैकी केवळ 11 लाख अर्ज पात्र ठरले आहेत असं सांगितलं. पात्रतेचं प्रमाण किमान 80% असणं अपेक्षित असताना उर्वरित शेतकऱ्यांना निधी कधी मिळणार असा प्रश्न उपस्थित केला. यावर उत्तर देताना भरणे यांनी सांगितलं की राज्य सरकारकडून कृषी योजनांसाठी आवश्यक तेवढा निधी उपलब्ध करून दिला जाईल. कृषी संबंधित सर्व योजनातून कोणताही शेतकरी वंचित राहणार नाही असं ते म्हणाले. बुलढाण्यातील बंजारा समाजावरील कथित अन्यायाचा मुद्दा पुन्हा एकदा गाजला. काँग्रेस नेते राजेश राठोड यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नात त्यांनी सांगितलं की बुलढाणा जिल्ह्यात विमुक्त जाती संवर्गातील बंजारा समाजाच्या नावावर खोटे जात प्रमाणपत्र घेत 50 जणांनी नोकरी आणि शिक्षणातील आरक्षणाचा लाभ घेतला. 2 वर्षांपूर्वी अधिवेशनात हा प्रश्न उपस्थित केला होता आणि त्यानंतर झालेल्या चौकशीत ही 50 प्रमाणपत्र बोगस असल्याचं निष्पन्न झालं. मात्र त्यावर आजतागायत सरकारनं कोणतीही ठोस कारवाई केली नाही अशी तक्रार त्यांनी मांडली. राठोड यांनी गंभीर आरोप करताना म्हटलं की या गैरप्रकारात संबंधित अधिकाऱ्यांनी 5-5 कोटी रुपयांची लाच घेतल्याची माहिती आहे. बंजारा समाजावरील अन्यायाचा हा मुद्दा उपस्थित केल्यानंतर माझ्यावर 2 वेळा जीवघेणा हल्ला झाला. धमकीचे फोन या 50 लोकांना आहे असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आणि संबंधितांना तात्काळ सेवेतून कमी करावं अशी मागणी केली. मंत्री संजय शिरसाट यांनी उत्तर देताना सांगितलं की या प्रकरणाची चौकशी बार्टीमार्फत करण्यात आली असून त्याचा अहवाल शासनाकडे आला आहे. प्राप्त अहवालात बुलढाणा जात पडताळणी समितीनं योग्यरित्या काम न केल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे उपायुक्त आणि सचिवांच्या विरोधात चौकशी समिती स्थापन करून पुढील तपास सुरू आहे. विधान परिषदेत लक्षवेधीच्या तासात जिल्हा परिषद शाळांमधील विविध मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाली. राष्ट्रवादी काँग्रेसचे अरुण लाड यांनी राज्यातील अनेक जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षकांची कमतरता, महिला शिक्षकांची अनुपलब्धता आणि प्रशासकीय त्रुटींबाबत शालेय शिक्षण मंत्र्यांचं लक्ष वेधलं. त्याला उत्तर देताना शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर.
यांनी सांगितलं की शिक्षकांची भरती पवित्र पोर्टलच्या माध्यमातून केली जाते आणि त्याची अंमलबजावणी जिल्हा परिषद सीटीओ मार्फत होते. मुलींची संख्या जास्त असल्यास त्या शाळेत महिला शिक्षक नेमण्याची सध्या कोणतीही विशेष तरतूद नाही, मात्र याबाबत गंभीरपणे विचार केला जाईल. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधान परिषदेत महत्वपूर्ण निवेदनं सादर करताना मंत्रिमंडळानं घेतलेल्या काही महत्वाच्या निर्णयांची माहिती दिली. बावनकुळे म्हणाले, मलबार कंबाला हिलवरील बाबुळनाथ मंदिराची 583.23 चौरस मीटर जागा पुढील 30 वर्षांसाठी 1 रुपया भाडेपट्टीवर देण्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर करण्यात आलाय. ट्रस्टच्या मागणीनुसार अत्यंत नाममात्र भाड्यावर लीज देण्यास शासनानं मान्यता दिली आहे. यानंतर कृषी आणि ग्रामीण रस्त्यांच्या सुविधांबाबत मोठा निर्णय जाहीर करताना त्यांनी सांगितलं की महायुती सरकारच्या संकल्पनामधील शेतकऱ्यांना मजबूत आणि सर्व ऋतूंमध्ये वापरता येतील असे रस्ते उपलब्ध करण्याच्या भूमिकेनुसार धोरणात्मक पाऊल उचलण्यात आलं आहे. मातोश्री रोजगार हमी पांदण रस्ते योजनेसह आता मुख्यमंत्री बळीराजा पांदण रस्ते योजना नव्यानं सुरू करण्याचा निर्णय शासनानं घेतला असून मंत्रिमंडळानं त्यास मंजुरी दिली आहे. भाजपचे सदस्य सदाभाऊ खोत यांनी प्रश्नोत्तराच्या तासात राज्यात सुरू होत असलेल्या नवीन सैनिक शाळांबाबत महत्वाचा मुद्दा उपस्थित केला. केंद्र सरकारनं देशभरात 100 सैनिक शाळा सुरू करण्याचा निर्णय घेतला असून त्याअंतर्गत महाराष्ट्रात 6 सैनिक शाळा प्रस्तावित असल्याचं त्यांनी सांगितलं. यापूर्वीच्या सातारा आणि चंद्रपूर इथल्या सैनिक शाळांमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना 100% शिष्यवृत्ती दिली जात होती. त्याच धर्तीवर नव्यानं सुरू होणाऱ्या 6 सैनिक शाळांमधील विद्यार्थ्यांनाही शिष्यवृत्ती देण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली. यासाठी शिक्षण विभाग, समाज कल्याण विभाग तसंच सामाजिक न्याय आणि बहुजन कल्याण विभाग यांची संयुक्त बैठक घेण्यात आल्यास मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांना, विशेषतः गोरगरीब विद्यार्थ्यांना लाभ होईल असं त्यांनी सांगितलं. यावर उत्तर देताना राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी सांगितलं की सार्वजनिक खासगी भागीदारी तत्वावर 100 सैनिक शाळा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. आताच आपण ऐकत होतात विधिमंडळाच्या साप्ताहिक कामकाजाचं समालोचन. प्रादेशिक वृत्त विभागाच्या वतीनं सादर करण्यात आलेला विधिमंडळ समालोचन हा कार्यक्रम आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.
आकाशवाणी मुंबई केंद्र अस्मिता वाहिनी, आकाशवाणी सिंधुदुर्ग नगरी केंद्र आणि AI.